नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. अतिग्रे तालुका हातकणंगले येथील साईराज हॉलमध्ये महिला आर्थिक विकास महामंडळ कोल्हापूर अंतर्गत महिला कुटुंब ग्रामविकास लोकसंचालित साधन केंद्र हातकणंगले कोल्हापूर यांचा 15वी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न झाली. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. प्रार्थना करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते अहवाल प्रकाशन करण्यात आले. अहवाल वाचन माधुरी गवळी यांनी केले. नीलम धनवडे, ICI bank head office Kolhapur, Imran Inamdar, Himsaya global foundation कोल्हापूरचे मकरंद चौधरी, ट्रेनर प्रथम फाउंडेशन कोल्हापूरचे निलोफर मुजावर, सैनिक संघटना कोल्हापूर जिल्हा रुपाली जुगळे, जिल्हा समन्वय अधिकारी कोल्हापूर सचिन कांबळे, MKVG CMRCच्या अध्यक्षा रेखा दावणे यांनी संस्थेच्या वाटचालीवर, महिलांच्या विविध अधिकारावर असणाऱ्या सुविधावर, सभोवतालच्या घडणाऱ्या घटना यावर मार्गदर्शन केले. बचत गटाच्या माध्यमातून व्यवस्थितरित्या कर्जाची परतफेड करणाऱ्या बचत गटांना सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर संस्थेने घेतलेल्या महिलांची विविध स्पर्धा विजेता महिलांना सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थ्यांचाही सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर कोलकाता, बदलापूर, शिरोली आदी ठिकाणी झालेल्या महिलांच्यावरील अत्याचाराचा निषेध व्यक्त करून बळी पडलेल्या महिलांना श्रद्धांजली वाहून आरोपीचा निषेध करण्यात आला. यावेळी सहाय्यक सहनियंत्रण अधिकारी उमेश लिंगनूरकर, मविम पिराजी तोडकर, MKVG CMRCच्या सर्व कार्यकारिणी संदेश घाटगे उपस्थित होते. मविम मित्रमंडळ यांनी परिश्रम घेतले. स्वागत व प्रास्ताविक मॅनेजर क्रांती घोलप यांनी केले. सूत्रसंचालन अभिजित ढाले, प्रज्ञा जाधव यांनी केले. आभार नंदा पाटील यांनी मानले. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.
त्यांना श्रद्धांजली व्हायची आहे. 2 मिनिटं सगळ्यांनी थांबायचंय.